अनपेक्षित धक्के म्हणजे शरद पवार हे समीकरणच आहे. त्यामुळे राजकारणात ज्येष्ठ नेते शरद पवार यांना ओळखलं जातं. त्यामुळेच त्यांना राजकारणातील तेल लावलेलं पैलवान देखील म्हणतात. याचीच प्रचिती Loksabha निवडणुकीचा निकाल आल्यानंतर पाहायला मिळाली. सहानुभूती प्लस शरद पवारांनी टाकलेले एक एक डाव यामुळे शरद पवारांचा महाविकास आघाडीमधला स्ट्राईक रेट अत्यंत चांगला राहिला. दहा उमेदवारांपैकी शरद पवारांचे आठ उमेदवार निवडून आले. आता अशात शरद पवारांनी विधानसभेची तयारी देखील सुरू केली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा देखील सुरू आहेत. असं असलं तरी शरद पवारांचे हे पाच शिलेदार मात्र आमदारकीच्या उमेदवारीसाठी निश्चित मानले जात आहेत आणि ते निवडून देखील येतील असं सांगितलं जाते. आता हे पाच शिलेदार कोणते, ते शिलेदार असण्याचं कारण काय, हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस शंभर, ठाकरे गट पंच्याण्णव, शरद पवार गटाला पंच्याऐंशी जागा मिळतील असा प्राथमिक अंदाज आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर येते. सगळ्यात पहिले आमदार असतील ते म्हणजे निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके. अहमदनगर Loksabha मतदारसंघामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघ येतो. पारनेर विधानसभा मतदारसंघात निलेश लंके यांचे एकाती वर्चस्व आहे असं म्हटलं जातं. दोन हजार चोवीसची जी Loksabha निवडणूक झाली त्या Loksabha निवडणुकीत पारनेरमधून सगळ्यात जास्त लीड निलेश लंकेंना मिळालं होतं आणि याचं श्रेय शरद पवार गटाला तर जाईलच, पण सगळ्यात जास्त श्रेय निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांना देण्यात येते. कारण निलेश लंके यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रचार केला, महिलांच्या गाठीभेटी घेतल्या, महिलांशी संवाद साधला तो राणी लंके यांनीच. त्यामुळे आता निलेश लंकेंच्या जागेवर त्याच आमदार होतील अशी चर्चा पारनेरमध्ये पाहायला मिळते. असं असलं तरी ठाकरे गटाचे विजय आवटी, पारनेर तालुका प्रमुख श्रीकांत ठाकरे हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. लंके हा त्यांचा गड सोडतील का हे देखील आता पाहावं लागणार आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे जयंत पाटील यांचं. इस्लामपूर वाळवा सांगलीत काही भागात जयंत पाटलांचं वर्चस्व पाहायला मिळतं. हातकणंगले मतदारसंघात शिवसेनेचे धैर्यशील माने हे विजयी झाले असले तरी या मतदारसंघात समाविष्ट असलेल्या वाळवा शिराळा मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळाल्याने जयंत पाटील यांचं वर्चस्व कायम असल्याचं स्पष्ट झालंय. हे दोन्ही मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुरक्षित असल्यास Loksabha निवडणुकीवरून स्पष्ट झाले. वाळव्यात आघाडीला सतरा हजार चारशे एक्क्याऐंशी आणि शिराळ्यात नऊ हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं महायुतीपेक्षा आघाडीला जास्त मिळालेत. त्यामुळे जयंत पाटलांची आमदारकी फिक्स आहे. मात्र आता विश्वजित कदमांनी पाटलांना चॅलेंज दिले, त्यामुळे पाटलांची आमदारकी उमेदवारी धोक्यात येईल का आणि या जागेवरून आघाडीत वितुष्ट येईल का हे पाहावं लागणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेडचा.
कर्जत जामखेडमध्ये यंदा लंकेंना तब्बल नऊ हजारांचं मताधिक्य मिळाले. त्यामुळेच पवारांच्या राष्ट्रवादीलाच ही जागा सुटेल आणि शरद पवारांचे नातू रोहित पवार हे अजित पवारांनी साथ सोडल्यानंतर शरद पवारांसोबत खंबीरपणे उभे राहिलेत. शिवाय लोकसभेतील जरांगे आणि मुस्लिम फॅक्टर हा विधानसभेत देखील चालणार आहे. त्यामुळे यंदा रोहित पवार चांगल्या मताधिक्यांनी निवडून येतील यात काही शंका नाही. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांची आमदारकी आणि उमेदवारी फिक्स मानली जाते. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती. याच बारामतीच्या लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीवर सगळ्यांच्याच नजरा खेळल्यात. शरद पवार बारामतीतून अजित पवारांच्या विरोधात कोणाला उमेदवारी देणार आहे याची उत्सुकता लागली आहे. यामध्ये युगेंद्र पवार यांचं नाव आघाडीवर आहे. अजित पवारांच्या विरोधात त्यांना उमेदवारी दिली जाण्याची अटकळ बांधली जाते. युगेंद्र पवार सध्या बारामतीमध्ये जोरदार मोर्चे बांधणी करतायत, जनता दरबार घेतायत, लोकांच्या भेटीगाठी घेतायत. तसंच शरद पवार सुद्धा त्यांना त्यांच्याबरोबर घेऊन फिरतायत. त्यामुळे पुन्हा बारामतीत काका विरुद्ध पुतण्या हा संघर्ष होऊ शकतो. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कवठे महाकाळ. कवठे महाकाळ म्हणलं की आठवतात ते म्हणजे R.R.Aba पाटील. त्यांचे पुत्र रोहित पाटील की त्यांच्या पत्नी सुमन पाटील या दोघांपैकी यंदा कोणाला तरी उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबतच सुमन पाटील यांना विचारलं असता त्याबद्दलचा निर्णय वरिष्ठ घेतील अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नवनेतृत्वाला संधी देण्याचा विचार शरद पवारांनी केल्यास रोहित पाटील यांना नक्कीच उमेदवारी मिळू शकते. शिवाय रोहित पाटील यांनी कवठे महाकाळ नगरपंचायतीत चांगली कामगिरी देखील केली होती, त्यामुळं आता तेथून ते निवडून येऊ शकतात असं देखील सांगितलं जातंय. त्यामुळे सुमन पाटील की रोहित पाटील कोणाला उमेदवारी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान हे पाच नेते तुतारीच्या चिन्हावर दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढून विरोधकांना चितपट करून जिंकून येऊ शकतात असं सांगितलं जात आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय? हे पाच आमदार सोडून, हे पाच शिलेदार सोडून शरद पवारांचे कोणकोणते उमेदवार किंवा आमदार निवडून येऊ शकतात, कोणाला उमेदवारी दिली जावी आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शरद पवार गटाला किती जागा मिळाव्यात, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीला नक्की सबस्क्राईब करा.